नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
थंडीत ताप आल्याने तपासणीसाठी गेलेल्या विद्यार्थिनीशी डॉक्टरांकडून विनयभंग. रविवारी रात्री श्रीरामपूर शहरात घडलेल्या धक्कादायक प्रकारामुळे पीडित मुलीचे नातेवाईक व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गाठून घडलेल्या प्रकारासंदर्भात जाब विचारण्यासाठी मोर्चा वळविला. त्यावेळी घडलेला प्रकार गैरसमजुतीतून झाल्याचं सांगत डॉक्टरांनी माफी देखील मागितली. मात्र संतप्त झालेल्या पालकांनी डॉक्टराविरोधात गुन्हा दाखल करावा याकरिता शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना धारेवर धरल्याने काल सायंकाळी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम चौसष्ट, चौऱ्याहत्तर, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच अन्वये डॉक्टर कुटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर पोलीस करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
फिर्यादी महिलेने दिनांक काल दिनांक पाच आठ रोजी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. त्यानुसार ती शहरातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. तिची प्रकृती ठीक नसल्याने ती दिनांक चार ऑगस्ट रोजी शहरातील कुटे हॉस्पिटल येथे औषधोपचार कामी गेली होती. त्यावेळी तिला तपासत असताना तेथील डॉक्टरांनी तिच्याशी असभ्य वर्तन करून तिच्या शरीराला ठिकठिकाणी स्पर्श केला. तसेच तिची छेडछाड केल्याबाबत तिने फिर्याद दिल्यावरून आणि त्यानंतर तिला व तिच्या मैत्रिणीला मारहाण शिवीगाळ केल्याबाबत फिर्याद दिल्यावरून इकडील पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच इत्यादीप्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत.
TIRANGA NEWSसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.